हेरले येथे प्रभाग पाच मध्ये विकास कामांचा शुभारंभ. हेरले तालुका हातकणंगले यादगार चौक येथे राजर्षी छत्रपती शाहू स्वाभिमानी ग्रामविकास आघाडी हेरले यांच्या माध्यमातून माजी उपसरपंच बख्तियार जमादार यांच्या प्रयत्नाने प्रभाग पाच मध्ये अल्पसंख्याक फंडातून विकास कामाचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला.
यामध्ये यादगार चौक काँक्रिटीकरण रस्ता, आदिनाथ नगर गटर व रस्ता, तांबेनगर गल्ली रस्ता इत्यादी कामांचा समावेश आहे. यावेळी बालेचांद जमादार, हेरले ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुरणे, सविता पाटील, माजी सभापती पंचायत समिती जया कुरणे, अमित पाटील, अर्जुन पाटील, अमीन बारगीर, अमित परमाज, शुभांगी चौगुले, बाळगोंडा पाटील, राहुल चौगुले, मिलिंद इंगळे, सुमन चौगुले, कृष्णा कटकोळे, मच्छिंद्र लोकरे, मुबारक खतीब, राजू खतीब, अल्लाउद्दीन खतीब, अमोल राजमाने, अंजुम देसाई, वाशिम खतीब, कासिम मुल्ला, तोफिक जमादार इत्यादी कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.